नमस्कार, शंखनाद न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
वाघाचं जतन करून त्यांची संख्या वाढवण्याबाबत संपूर्ण देशाला जो अभिमान वाटतो, त्याचे सर्वाधिक श्रेय ताडोबाचे आहे. राष्ट्रीय संपदा, माणसं आणि निसर्गाचा समतोल राखत ही जी निसर्ग रक्षणाची घोडदौड चालली आहे, त्याचे श्रेय वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे कुशल नेतृत्व, वन विभागातील कर्मचाऱ्यांचे समर्पण आणि जंगलातील गावकऱ्यांचे सहकार्य यामुळे साकार होऊ शकले आहे, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री व वन्यजीव सद्भावना दूत रवीना टंडन यांनी चंद्रपूर येथे केलं. नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून आयोजित चंद्रपूरच्या चांदा क्लब मैदानावर तीन दिवसीय ताडोबा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून त्या बोलत होत्या. यावेळी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यासह वन विभागाचे प्रधान सचिव बी वेणुगोपाल रेड्डी, प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा वनबल प्रमुख शैलेश टेंभुर्णीकर, वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे संचालक वीरेंद्र तिवारी, प्रधान मुख्य वनसंरक्षक शोमिता विश्वास, महिम गुप्ता, अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक प्रवीण चव्हाण, वन अकॅडमीचे संचालक श्रीनिवास रेड्डी, ताडोबाचे क्षेत्रीय संचालक डॉक्टर जितेंद्र रामगावकर, जिल्हाधिकारी विनय गौडा, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना रवीना टंडन अक्षरशः भावूक झाल्या. माझं ताडोबाशी फार जवळचं आणि भावनिक असं नातं आहे. मी अनेकदा इथे येते. ताडोबाच्या जंगलातील वाघ आणि त्यांचे परिवार ओळखता यावेत इतकी भटकंती मी ताडोबात केली आहे. ताडोबा हे प्रेमाचं जंगल आहे. इथं आलं की माणूस या जंगलाच्या मोहात पडतो, अशा भावना व्यक्त करतानाच पर्यावरण, जंगल आणि वाघांच्या संवर्धनासाठी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार अतिशय स्तुत्य उपक्रम राबवित असल्याचे गौरवोद्गारही त्यांनी काढले. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
पहले तो मैं धन्यवाद करना चाहूंगी कि आपने मुझे यहाँ आमंत्रित किया, निमंत्रण भेजा, आपने मुझे बुलाया. और जैसे कि मैंने कहा, अगर आप बुलाते भी नहीं ना, मैं तभी भी दौड़ी दौड़ी आती. कितना दूर है ताड़ोबा चंद्रपुर से? कुछ नहीं, और मुंबई से तो बिल्कुल ही नहीं, मेरे तो पड़ोस में है. मेरा ये रिश्ता है ताड़ोबा से. और मैं आप लोगों को बताऊं कि ताड़ोबा से जिस तरीके का मेरा नाता है, मैं तो बहुत बार आती हूँ और बार बार आती हूँ और बार बार इन लोगों को तंग करके जाती हूँ, लेकिन जो मेरा ताड़ोबा से रिश्ता है वो मैं ये आप लोगों को बताना चाहती हूँ कि हर टाइगर, हर टाइगर का परिवार, हर टाइगर को अब मैं नाम से ही नहीं, मैं उनका हुलिया भी देख के अब पहचान लेती हूँ कि ये कौन सा टाइगर है, ये कौन सी टाइग्रेस है. तो मैं तो बोलती हूँ सर को, मुझे नौकरी दे दो, मुझे भी एक, मुझे भी गार्ड बना दो, आई बी ओनली हैप्पी यहाँ पे रहने के लिए, मैं तो जाऊं ही नहीं वापस मुंबई.
जो हमारा ताड़ोबा जंगल है ना, वो मोहब्बत का जंगल है. मुझे मुंबई का जो जंगल है ना, जो सीमेंट का जंगल है, उससे हमारा ताड़ोबा तो सौ गुना बेहतर है, जो मैं भाग भाग के जहाँ आती हूँ, जहाँ पे एक मन की शांति और दिल की शांति दोनों मिलती है.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, नागपूरमधील सर्वोत्तम फॅशन डिझायनिंग कोर्सेस. तुम्हाला फॅशन डिझायनिंगची आवड आहे का? तुम्हाला स्वतःची फॅशन डिझायनर म्हणून ओळख निर्माण करायची आहे का? तर मग तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या फॅशन डिझायनिंग कोर्सेसमध्ये प्रवेश निश्चित करा. सहा महिने आणि एक वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स, प्रख्यात फॅशन डिझायनर शुभांगी गोस्वामी यांच्याकडून प्रशिक्षण, नवीनतम फॅशन ट्रेंडचे शिक्षण, व्यवहारिक प्रशिक्षणावर भर. या अभ्यासक्रमात नऊवारी, ब्लाऊजचे प्रकार, one piece, block painting, fabric painting, C A D म्हणजेच digital designing, gents garment, designer ड्रेसचे वेगवेगळे प्रकार, साधा सलवार, पंजाबी ड्रेस आणि ड्रेपिंग. प्रवेश फी सहा महिने अभ्यासक्रमाकरिता सात हजार आणि एक वर्षाच्या अभ्यासक्रमाकरिता पंधरा हजार. आजच संपर्क साधा आणि आपले नाव नोंदवा. तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, धन्वंतरी नगर, वंजारी भवनाच्या मागे, उमरेड रोड, नागपूर.